Kolhapur शहरातील राजारामपुरी परिसरातील माऊली चौकातील पुतळ्याची दुरावस्था झाली होती. महापालिकेनं पुतळ्याची डागडुजी करून रंगरंगोटी केली आहे. त्यानंतर या पुतळ्याजवळ एकोणीस लाख चौऱ्याऐंशी हजार रुपये खर्चून अत्याधुनिक कारंजा उभारलाय, पण हा कारंजा उद्घाटनाच्या प्रतीक्षेत आहे.
राजारामपुरीकडून शिवाजी विद्यापीठाकडे जाणाऱ्या रस्त्यावर एक लक्षवेधी पुतळा आहे. आई आपल्या मुलांना शिक्षणाचं महत्त्व सांगते हे दाखवण्यासाठी हा पुतळा उभारण्यात आलाय. या चौकाला आता माऊली चौक म्हणून ओळखलं जातं. काही महिन्यांपूर्वी माऊली चौकातील पुतळ्याची दुरवस्था झाली होती. त्यानंतर Kolhapur महापालिकेनं चौकाचं सुशोभीकरण केलं. पुतळ्याची रंगरंगोटी करून सभोवताली शोभेची झाडं लावली. शिवाय एकोणीस लाख चौऱ्याऐंशी हजार रुपये खर्चून माऊली चौकात अत्याधुनिक कारंजा उभारलाय. या कारंजाची चाचणी झाली आहे, पण उद्घाटन कोणाच्या हस्ते करायचं हे ठरत नसल्यानं कारंजा सुरू झालेला नाही. तसंच कारंजा महापालिकेकडे हस्तांतरित झाल्यानंतर तो कार्यान्वित ठेवण्यासाठी महापालिकेला एका कर्मचाऱ्याची नियुक्ती करावी लागणार आहे. त्यामुळं हा कारंजा सुरू झाला नसल्याचं बोललं जात आहे. लाखो रुपये खर्च करून तयार केलेला कारंजा कधी सुरू होणार याचं उत्तर महापालिकेकडे नाही.